श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करत असतो. स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला, तो ग्रंथ आपण वाचन करत असतो, पारायण करत असतात. तर बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की ताई मी बरेच पारायण केले, पारायण केले तरी इच्छा पूर्ण होत नाही, तर तुमच्याकडून अशा चुका घडतायत का? ते मला सांगायचं आहे की तुम्ही या चुका करू नका, नक्कीच तुमचे फळ जे असते ते तुम्हाला मिळत असतं. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात, जे नवीन सेवेकरी असतील आपले, जे नवीन सेवेकरी दादा ताई असतील त्यांना माहिती नसतील तर त्यांच्यासाठी आवश्यक असा असा व्हिडिओ होणार आहे हा. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्यवस्थित माहिती करून घ्या. स्वामी सेवेत आल्यानंतर आपण जो पहिला आपले सगळे जे ग्रंथ असतात स्वामी सेवेमधले, त्याच्यातला दिव्य असा ग्रंथ म्हणजे स्वामींचा प्राण किंवा अंश त्याच्यात बोलला जाणारा तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. अगदी छोटासा एकवीस अध्यायांचा असा ग्रंथ आहे. ग्रंथ जेव्हा आपण घरी आणत असतो, घरी आणल्यानंतर ग्रंथाची आपल्याला पूजा करायची असते. थोडंसं गोमूत्र शिंपडायचं, कारण आपण बाहेरून मार्केटमधून म्हणा कुठून तरी आणत असतो आणि हात वगैरे लागलेला असतो, म्हणून आपल्याला थोडंसं छोटी पूजा करायची, जास्त मोठी पूजा करा असं मी तुम्हाला सांगणार नाही. आता ठीक आहे, तुम्ही केली नसेल किंवा आणला गेला असेल, डायरेक्ट तुम्ही वाचनाला सुरुवात केली असेल तरी हरकत नाही. आता तुम्हाला माहिती नव्हतं तोपर्यंत ठीक आहे, पण माहिती झालेलं आहे माझ्याद्वारे. हा व्हिडिओ तुम्ही कधी बघणार तेव्हा तुम्हाला माहिती पडेल. तर त्या दिवशीसुद्धा अगदी तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुम्ही ग्रंथाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू असं वाहायचं, ग्रंथाला नमस्कार करायचा, या प्रकारे आपण पूजा करू शकतो. पिवळं आसन टाकायचं, या प्रकारे पूजा करायची. आता ग्रंथ वाचन करत असताना बऱ्याच त्या गोष्टी तुम्हाला सांगेल की ह्या चुका आपण करायच्या नाहीत किंवा संकल्पयुक्त सेवा ज्या असतो आपण जेव्हा करत असतो काहीतरी कारणास्तव, आता सेवा आपण संकल्पयुक्त का करत असतो की आपले काहीतरी कामं असतात, बरोबर, काहीतरी अडलेलं काम असतं की ते होतच नाहीये, त्यासाठी आपण संकल्पयुक्त स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार असू द्यात किंवा अकरा पारायणं, एकवीस पारायणं, एकशे आठ पारायणं करत असतो, बरोबर. पण संकल्पयुक्त सेवेमध्ये काही काही नियम अटी जे असतात ते आपण पालन करतोच का? जेव्हा आपण नियम पाळत असतो तेव्हाच आपले जे असतात ते कामं असतात किंवा आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ती होत असतात किंवा मार्गी लागत असतात, हे लक्षात घ्या. आणि नंतर आपणच काय बोलतो की काही झालंच नाही किंवा काही दृष्टांत मला दाखवला नाही किंवा काही संकेत दाखवले नाही, तर हे लक्षात घ्यायचं. हे बोलत असताना आधी हे लक्षात घ्या की स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते आपण त्यांच्याजवळ मागण्यासाठी आपण काहीतरी पारायण करत आहोत आणि ते पण आपल्या भल्यासाठी करत आहोत, आपण त्यांच्यासाठी नाही करत आहोत, हे लक्षात घ्यायचं आहे सगळ्यात आधी. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्या बदल्यात आपल्याला काही नियम अटी ज्या असतात त्या व्यवस्थितपणे पाळायच्या असतात आणि त्या जर आपण पाळल्या नाहीत तर कसं आपलं काम होईल? आणि शेवटी आपला पाप पुण्याचा घडा असतो, कर्माचे भोग असतात. आपण जर सेवा करत असताना जे नियम सांगितले जातात, ज्या अटी सांगितल्या जातात, कोणाला वाईट बोलू नये. स्वामी मार्गात आल्यानंतर मीपणाचा स्वाहाकार करणं असतं, बरोबर. आपला जो मीपणा असतो तो स्वाहाकार करून पूर्णपणे शरण जायचं असतं. आपण मग सेवा करत असताना याचं त्याचं कोणाचं बोलायचं नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती पाहिजे. कारण स्वामी समर्थांच्या सेवेत आपण जेव्हा बसतो तो महाराज काय बोलत असतात, कोण काय करतं, त्याचं कर्म त्याच्याजवळ, आपलं कर्म आपल्याजवळ, हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. म्हणून आपण आपल्या कर्माने वागायचं, आपलं कर्म हे प्रामाणिक करायचं, नक्कीच आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून हे पण तुम्ही करतात का? जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो तेव्हा कर्म पण आपलं चांगलं ठेवायचं आहे, आपल्याला कोणाला वाईट बोलायचं नाही आहे. आणि संकल्प करूनच आपण जर इच्छा असेल तुमची काहीतरी पूर्ण होण्यासाठी इच्छा असेल तर तुम्हाला संकल्प करणं अनिवार्य आहे. संकल्प करूनच तुम्ही सेवा करा जर तुम्ही काही कामासाठी करत असणार. आता ते कसं स्वामी समर्थ महाराजांचे संकल्पयुक्त पारायण करत आहेत, पण नित्य सेवा जी असते आपली तीन अध्याय आणि अकरा माळी त्या तुम्ही करायच्याच आहेत, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला करायचंच आहे रोजच्या रोज. तुम्ही जर बोलाल की मी संकल्पयुक्त सेवा करत आहे आणि मग माझं त्याच्यातच पूर्ण सेवा घडून जाते, तसं नसतं. हे तुम्हाला तीन अध्याय रोजचे वा करायचेच आहेत. अकरा माळी नाही, निदान तुम्ही तुम्हाला सांगेल एक माळ तरी करा. एक माळ अशी करायची ना, तुम्हाला सांगेल मी की मनापासून करायची, पूर्णपणे शरण जाऊन आपल्याला एक माळ जप करायचा आहे. तुमच्याकडनं अकरा माळी होत नाही ना, ठीक आहे, मी समजू शकते, नाही वेळ राहत कोणाला, नाही काही, पण एक माळ तरी तुम्ही मनापासून करावं, बघा तुम्हाला नक्कीच रिझल्ट दिसेल. नंतर तुम्ही पारायण करत असतात, पारायण करतो आपण जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो, ब्रह्मचर्याचं पालन आता संतती प्राप्तीसाठी कोणी करत असतं त्यांनी पालन केलं नाही केलं तरी चालेल. ब्रह्मचर्य पालन हे आता ठीक आहे एकवीस पारायणांसाठी आपण सगळेच पाळू शकतो, एकवीस अकरा सात पारायणांसाठी. पण जास्तीचे पारायण तुम्हाला करायचे, समजा एकशे आठ पारायण करायचे आहेत, आता संतती प्राप्तीसाठी नाही तर दुसरे पण मंडळी सांगते मी, नाही ब्रह्मचर्य पाळली तरी चालेल, तुमचा काही प्रॉब्लेम असेल नाही पाळलं तरी चालेल, कारण एकशे आठ पारायणं बोलले तर भरपूर कालावधी लागेल, सुतक विटाळ काही आलं की जास्त वेळ. पण तुम्हाला सांगू का, एक मोठा कडकडीत नियम असा आहे की मांसाहार, मांसाहार आपल्या घरात न होणं हा खूप मोठा नियम आहे. आणि ठीक आहे, तुमच्या घरातले ऐकत नसतील, काही असोत, तुम्हाला सांगेल तुमच्या घरात ऐकतच नाही मांसाहारचं, तर तुम्हाला सांगेल जो कोणी पारायण करत असतो, संकल्पयुक्त तुम्ही पारायण करत असणार त्या व्यक्तीने मांसाहारला हात देखील लावू नका असं मी सांगेल तुम्हाला, जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर. आता मी एकशे वीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा केली तेव्हा माझी ती सेवा सहा महिने, जवळजवळ सहा महिन्याची सेवा म्हणजे बरंच सहा सात महिने सेवा गेली, तेवढा कालावधी आमच्या घरात नॉनव्हेज बनलं नाही.
म्हणून सांगेल, नाही ऐकत तुमच्या घरातले, मी समजू शकते प्रत्येक घरात आता सासू सासरे जॉईंट फॅमिली असते, आपण कोणाकोणाला सांगू शकतो किंवा दीर जेठ बरेच सगळे एकत्र राहत असतो, आपण नाही बोलू शकत. तर तुम्ही व ते खात असतील त्यांना खाऊ द्यायचं, मात्र तुम्ही मात्र हात लावू नका. त्यांना सांगायचं की माझी सेवा चालू आहे म्हणून असं असं आहे, तर तुम्ही खाऊ नका, हात लावू नका, एवढं सांगेल. जेव्हा संकल्पयुक्त तुम्ही सेवा करत असणार, नित्यसेवाचे आपण ग्रंथ वाचन करत असतो तेव्हा तुम्हाला सांगितलेलं असतं, मी नेहमी सांगत असते आपली सेवा अगोदर करून घ्या, पटकन लवकर उठायचं, सेवा आपली नित्यसेवा करून घ्यायची, आवरून घ्यायचं. तुम्हाला जर नॉनव्हेज बनवायचं असेल घरात तर, आणि नंतर मग तुम्ही बनवा. त्या दिवशी तुम्ही सेवा स्किप करा. नाहीच जमत तुम्हाला, लवकर उठणं होत नाही, लवकर सेवा होत नाही, देव देवपूजा वगैरे करून घेतो आपण, पण सेवा नाही घडणार तुमच्याकडनं, तर तुम्हाला सांगेल सेवा करू नका. पण नॉनव्हेज खाताय आणि नॉनव्हेज बनवताय आणि तरी तुम्ही सेवा करत आहेत तर हे चुकीचं आहे, तुम्ही असं करू नका असं सांगेल मी. तुम्हाला कधीच दृष्टांत काय, संकेत काय, कधीच अनुभव येणार नाही. म्हणून हा मोठा खूप नियम आहे. त्यामुळे नॉनव्हेज जर खात असेल, कारण बरेच लोक घाबरतात ही नॉनव्हेज. मला आता एका ताईंचा फोन आला की ताई खूप मोठं म्हणजे हे झालेलं आहे की नॉनव्हेज खातात म्हणून स्वामी सेवेत येत नाही. त्याच्यावर एक मी व्हिडिओ बनवेल नंतर. पण तुम्हाला सांगू का, हा काही त्याच्यातला उपाय नाही आहे की हा त्याच्यातला मार्ग नाही आहे. तुम्हाला सेवा करायची आहे निश्चितच करू शकतात तुम्ही. फक्त काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला सेवाच करायची ना तर तुमची धडपड देखील तेवढी प्रामाणिक असली पाहिजे की आपल्याला जर नॉनव्हेज पण खायचं आहे ना तर ते नंतर, आधी आपल्याला स्वामी सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि ते लवकर उठून त्या किती आपण रोज रोज थोडीच ना खात असतो आपल्या घरात, कधीतरी हप्त्यात एकदा, ठीक आहे, एकदा किंवा दोनदा, काय प्रत्येकाचं घर आहे ते मी मानू शकते, पण तुम्ही जर ते करायचंच आहे, सेवेत तुम्हाला यायचंच आहे तर सकाळी पटकन उठून आपली स्वामी सेवा आवरून घ्या, नंतर काय करायचं ते करा, हे मी तुम्हाला सांगेल. पण खाल्ल्यानंतर तुम्ही ग्रंथाला हात लावू नका किंवा माळेला हात लावू नका किंवा स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल त्याला हात लावू नका. तुम्ही अवश्य आणू शकता, त्याविषयी प्रॉब्लेम नाही, तुमच्या घरात मूर्ती फोटो काय असेल ते, पण हे नियम असतात तेवढं मी तुम्हाला सांगेल. हे नियम प्रामाणिकपणे पाळा. तुमची धडपड असणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही जरी काही क-, सेवा करत असले तर संकल्पयुक्त बघा, तारक मंत्र किती सुंदर आहे. तारक मंत्र तुम्ही एक वेळा बोला, ते जे तीर्थ तयार होत असतं ते तीर्थ सगळ्यांना द्या. तुम्हाला सांगेल एका मिनिटात एक तारक मंत्र होतो. एक वेळा तुम्ही बोललेत ना तुम्हाला सवय होऊन जाते, एका मिनिटामध्ये एक तारक एक वेळा म्हटला जातो. विभूती नमन नाम नाही तयात स्वामीच या पंचप्राणामृतात. विभूती जी पळत असते, स्वामी समर्थांचा तारक मंत्र बोलतो आपण, ती विभूती सगळ्यांच्या कपाळी लावा. सगळ्यांना एवढी सुंदर सेवा आहे तुम्हाला सांगेल मी तारक मंत्राची देखील. तारक मंत्र म्हटल्यानंतर आपलं मन जे एवढं परिवर्तन होत असतं, तुमच्या मनावरचं दडपण असतं त्याला आपण दोन हात करायची ताकद आपल्याला येत असते. आणि जे पाणी असतं तारक मंत्राचं ते तीर्थात रूपांतर होत असतं. या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण जर पालन केले ना, आणि हा सगळ्यात मोठा नियम आहे जो मी नॉनव्हेजचा मांसाहारचा सांगितला, ते पालन केलं ना नक्कीच तुमच्या सेवा या फलित जातील, मी तुम्हाला सांगते. त्यामुळे तुम्ही हे जर चुका करत असतील तर करू नका. आणि कोणाचं काय वाईट होणार आहे की नाही येत ते परमात्मा बसलेले असतात, कोणाशी घेणं देणं नाही. तुम्हाला सांगेल, मन चांगलं शेव ठेवा, मन शुद्ध ठेवा दुसऱ्यांविषयी. आपल्याला काही नाही, फक्त आपलं मन चांगलं ठेवून आपल्या सत्कर्माला जायचं आहे. आपल्याला स्वामींना सांगायचं मला सत्कर्माला न्या, तुमचा हात माझ्या हातात असू द्या कायम, तुम तुम्ही माझ्या जिभेवर सरस्वती विराजमान करा. मी एवढंच सांगते, मी तर रोज तेच बोलते महाराजांना, मला फक्त माझ्या जिभेवर सरस्वती माता विराजमान असू द्या आणि माझ्याकडून चांगलंच कोणाला तरी सांगू द्या. माझ्याने निदान दोन स्वामी सेवेकरी जोडले जातील एवढी शक्ती मला द्या. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही मागू नका. बघा महाराज नक्कीच तुमच्या सोबत असतील आणि माझ्या हातून नेहमी सत्कर्म घडू द्या एवढं सांगा. बघा तुम्हाला येतेच येते प्रचिती. तुम्हाला सांगेल एकवीस पारायणांशिवाय जास्त पारायण करायची गरज सुद्धा येत नाही. मी मागे अकरा पारायण केले, अकरा पारायणांमध्ये खूप सुंदर असा अनुभव आला. अनुभव हे पदोपदी येत असतात. मी सांगणार नाही तुम्हाला की म्हणजे असंच का तसंच का, पण सांगू का, मनापासून करा, तुम्ही जीव लावून करा, नक्कीच महाराज तुम्हाला संकेत दिल्याशिवाय राहत नाही. हे तेवढं शाश्वत सत्य आहे. तर ह्या चुका असतात, त्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या नक्कीच पालन करा असं सांगेल तुम्हाला. जर स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे तो वाचन करत असणार तर नक्कीच फलप्राप्ती तुम्हाला मिळेल, आवश्यक मिळेल. आणि फळ काय असतं आपलं, नुसतं पैसा धन दौलत हे फळ नसतं, तर आपले मुलं चांगले घडणं, आपल्या घरात सुख शांती लागणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या मुलांना चांगली मार्ग, चांगलं वळण लागणं, आपलं मुलं ऐकणं आपलं, हे सुद्धा किती पटीने मोठं फळ असतं हे लक्षात घ्या. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पालन केल्या तर आपल्या घरामध्ये खूप मोठे बदल घडत असतात. तेवढंच म्हणजे लक्षात ठेवा आणि काळजीपूर्वक करत चला एवढं सांगेल. बाकी काही नाही, धडपड ठेवा करायची, नक्कीच महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहतील हे तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.